बघा आमच्याकडे कोडीक मजा आहे ते तुम्हाला मी लग्नाची माणसं दाखवा सगळे आमच्याकडची आज. इकडं नांगा, इकडं नांगा. हा यो दांगडा, यो दांगडा, यो मांडवाला सेट. इकडं नांग. हा यो गणपत शेटचा पोर.
Good morning.
हा यो बरफ कष्ट्याचा पोर, यो कष्ट्याचा बारीकला पोर. ही बाकीची बा चिल्लर कंपनी आहे. ही कोण? ही रिद्धी. किर्शिदा, यो किर्शिदा, यो संदीपचा मामोस. आता व्हिडिओ निघ. काय? बाकी जना कायदा घ्या बसेला हा लग्नाच्या.
माझा घेतलात काय?
हा तुझ्या घेतला, अखेच्या घेतला.
माझा घेतलात काय?
कोण आहे? अरे नवरा कसा? नाही, थंडा नाही घेतला एकदा. नाही नाही घेतला, आता घेतला.
यो असा पडलेल असा पडलेल असा असा त्याच्याकरता.
हा? नाही रे, थांबसे गडेवर. बाकीच्या कुठे गेला हा? ओ बापरे, इकडं तर खाली झाला सगळा. अरे यो कोण? चला खपला आता, काय लास्टा दिसत आहे आमच्याकडे.